तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज हे पंधरा ऑगस्ट. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर निवांत बसले आता, सगळे घरी आहेत आणि मस्त आता नाश्ता वगैरे पण झाला आहे, काम वगैरे सर्व आवरले. तर चला, भरपूर जणांनी मला कमेंट केल्या होत्या, त्या विषयावर बोलूया आपण की तुझ्या लाडकी बहीण योजनेचं काय झालंय. तर सध्या ना मला ते लाडकी बहीण जरी बोललं ना, मला ना तुम्हाला सांगू का, असं उभारी आल्यावानी होती. आता लगेच पोटात आहे ना गडबड गडबड चालू होती, म्हणजे गोळा आल्यावानी पोटात गोळा एक प्रकारे नाही का गोळा येतो, तसं मला लगेच टेन्शन येतं की काय झालं असेल, कसं झालं असेल. आणि तो ॲप पण चालत नाही सध्या तरी, तो ॲप बंद केलेला आहे. आता मला चौकशी करावं लागेल जाऊन. आणि असं नाही की मी एकटीनेच भरला, भरपूर जणांनी, तुम्हाला सांगू का, एक कोटी तीस लाख म्हणजे असं आता याच्यापेक्षा जास्त पण अंक असू शकतो, एवढ्या बायकांनी फॉर्म भरलेला. आता एवढ्या बायकांमध्ये बाकी काय काय सरकारी नोकरीला त्यांचे नवरे असतीलच. तर माझंच मला आता घरचे एवढे मला दबाव देतात की तुझं लाडकी बहीण योजनेचं काय झालं, काय झालं, काय झालं, म्हणजे मला लगेच पोटात असं कसं तरी होतं. आणि आता बघूया, आता सध्या तर तो ॲप बंद आहे. आता मला त्या मॅडमकडे जावं लागेल, नेमकं काय झालं. सध्या तर मी जेव्हा बघायची तेव्हा पेंडिंगच दाखवत होतं. पेंडिंग म्हणजे कसं, आता जे तुम्ही कुणी भरलेला असेल फॉर्म, सध्या तुम्ही भरला की नाही मला कमेंटमध्ये तर सांगा की मी पण भरला आहे म्हणून ताई. तर पेंडिंग जर तुमचं पेंडिंग दाखवत असेल तर मला कमेंट करा, किंवा रिव्ह्यूमध्ये गेला असेल तर ते पण सांगा. पेंडिंग म्हणजे कसं की तुमचा फॉर्म भरला आहे, अजून तो चेकिंगसाठी गेलेला नाही. आणि रिव्ह्यू म्हणजे तुमचा फॉर्म आता चेकिंगसाठी आहे, तर तो सध्या रिव्ह्यूमध्ये चेक करतायत. चेक करताय म्हणजे तुमच्या अकाउंटवरती किती पैसे येतात का सरकारच्याद्वारे, किंवा तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का, असं हे सर्व चेक करताय. तुमचं आधार कार्ड ते तुमचं नाव ते सर्व चेक करतायत. असं नाही चेक करत आहे की तुमचे नवरा कुठं सर्व्हिसला आहे वगैरे, असं नाही चेक करत आहे की तुमचं स्वतःचं शासनाद्वारे तुम्हाला कोणते पैसे येतात का, किंवा अशा भरपूर योजना आहेत अशा म्हणजे महिलांसाठी आहेत, मला पण एवढं काही माहीत नाही. आणि जर तुम ॲप्रुव्हल झाला म्हणजे सर्व फॉर्म चेक चेक करून तुमचा ॲप्रुव्हल झाला, यात कोणत्याही प्रकारची म्हणजे काही सापडलं नाही, एक प्रकारे काही चूक सापडली नाही तुमच्या फॉर्ममध्ये, तर अशा लोकांचा फॉर्म ॲप्रुव्हल केलेला आहे. जर आपण काही काहींच्या आधार कार्डवर जर चुकीचं नाव असेल किंवा जन्मतारीख पूर्ण नसेल आणि दाखल्यावरची वेगळी, आधार कार्डवरची वेगळी, अशांचा फॉर्म रिजेक्ट केलेला आहे एक प्रकारे. तर बाकीच्यांचं सर्व बरोबर असेल तर त्यांचा फॉर्म त्यांनी ॲक्सेप्ट केला आहे, ॲप्रुव्हल केला आहे. आणि आता मी प्रीतीला पण सांगितलं होतं भरायला, तर प्रीतीला मला फोन करावा लागेल. तिच्या मम्मीचा ॲप्रुव्हल झाला आहे, सक्सेसफुल मेसेज पण आला तिच्या मम्मीचा.
आणि मम्मीचं आणि माझं अजून काही माहीत नाही, कारण मम्मीनं अंगणवाडीच्या ह्याच्यात भरलेला आहे फॉर्म. तर पप्पांना फोन करावा लागेल झाला का मम्मीचा फोन फॉर्म भरला आहे की नाही. त्यावेळेस मी पप्पांना काय म्हटलं होतं की तुम्ही ऑनलाईन भरा, अंगणवाडीच्या बायदावर देऊ नका. पण अजून तर माहीत नाही, तिचा पण अप्रूव्हल व्हावा मला असं वाटते. माझा नाही झाला तरी चालेल, पण तिचा व्हायला पाहिजे. अशा भरपूर जणांच्या आता आता माझी एक बहिणीची मुलगी आहे, पण तिला शासनातून वेगळे पैसे येत आहेत, काहीतरी बोलतात त्याला, मला काही माहीत नाही, आता आठवत नाही. डोल, हा डोल, डोल, डोलचे पण पैसे येत असतील, डोल येत असतो. मग हां, मग कशांना ते फॉर्म रिजेक्ट करणार आहे, अप्रूव्हल कोण नाही. अरे यांना ह्या अकाउंटवरून शासन पैसे देते, एक प्रकारे डोल. तिने जर तो फॉर्म भरला असता तर तिचा डोल तो बंद झाला असता, म्हणून तिने फॉर्म भरलेला नाही. असं नाही की सरकारी नोकरीवर असं काही नाही. तर मला कमेंट आल्या होत्या भरपूर अशा. तर माझा फॉर्मचा अजून तर पेंडिंगमध्येच आहे, आता बघूया काय होते. टेन्शन येते मला तर लय टेन्शन येते, पण टेन्शन घ्यायचं काही कारणच नाही, कारण की असं काहीच स्वतः आपण सर्व्हिसला नसलं पाहिजे, म्हणजे आपण स्वतः सर्व्हिसला नसलं पाहिजे. तर तुमचं झाले का पेंडिंग, तुमच्या अकाउंटवरती झाले का क्रेडिट, नक्की सांगा. <laughs> कारण आता मी व्हिडिओ बघते तर काही काहींच्या अकाउंटवरती एक रुपया आलाय आणि काही काहींच्या अकाउंटवर तीन हजार रुपये डायरेक्ट आलेले आहेत. तर काहींना ते आता अप्रूव्हल झालेले फॉर्म आहेत त्यांच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये आलेत. तर मम्मीचं आणि माझं अजून काही झालेलं नाही. तुमचं झालं का आणि तुमच्या अकाउंटवर तीन हजार रुपये आलेत का, तर नक्की सांगा. आणि हे पैसे कुणाला भेटणार आहे तुम्हाला आता सांगू का, सतरा तारखेला जे पैसे भेटणार आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत त्यांनाच हे पैसे भेटणार आहे. ज्यांचे फॉर्म पेंडिंग किंवा रिव्ह्यूमध्ये गेलेले आहेत त्यांना पैसे भेटणार नाही. जर तुम्ही अजून पण फॉर्म भरायच्या इच्छुक असाल तर पटकन जाऊन भरा तुमच्या सायबर कॅफेमध्ये. अजून पण आता ही स्कीम चालूच राहणार आहे, पण तुम्हाला थोडेसे लेट पैसे भेटतील. जसं तुम्ही जेवढं फॉर्म लेट भरताल तेवढे तुम्हाला म्हणजे महिन्याप्रमाणे तशी रक्कम तुम्हाला भेटू शकते. आता ज्यांनी जूनमध्ये भरलेला आहे, सॉरी जुलैमध्ये, त्यांना जुलैचे आणि ऑगस्टचे रुपये मिळून दोन महिन्याचे असे भेटणार आहे. आणि ज्यांनी पुढच्या महिन्यात भरला असेल तर त्यांना असे एकूण साडेचार हजार रुपये भेटतील. तर आज आम्ही बघा तिरंगा ड्रेस घातलाय. जय हिंद कर बरं, जय हिंद, जय हिंद कर, जय हिंद कर कर,
पप्पा जे जे
जय जय
के पप्पा जे जे पप्पा जे जे
जय हिंद.
पप्पा जे जे.
हम्म प्रांजली क्रिश्चन बघा कसा ड्रेस घातलाय, तुम्हाला दाखवू. तुझा झेंडा कुठे आहे बाबू?
आ
झेंडा, तिरंगा कुठे आहे तुझा तिरंगा? हे बघा, जय जय. तर चला बाय बाय. लय तोंड दुखायला लागलं बोलून बोलून. आता जेवते, काहीतरी खाते, भूक लागली, काहीतरी बनवते पटकन. डाळ पोरींना भूक लागली असेल, त्यांनी सकाळी चहा चपाती खाल्ली होती. तर चला बाय बाय. मला सांगा कमेंटद्वारे तुमचं काय झालं, अप्रूव्हल झालं का, पेंडिंग आहे का, रिव्ह्यूमध्ये गेले. तर चलो.